नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून बारा मोटेची विहीर, लिंब, जिल्हा सातारा या विहिरीविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील शेरेलिंब गावची बारा मोटेची विहीर आहे. साताऱ्यापासून हाकेच्या अंतरावर म्हणजेच सातारा ते भुईंज रस्त्यावर उजवीकडे शेरीलिंब नावाचे गाव आहे. या गावात एक शिवकालीन इतिहासाची साक्षीदार अशी बारामोटेची विहीर आहे. शिवकालीन स्थापत्यशास्त्राचा एक अद्भुत उदाहरण म्हणजे ही बारामोटेची विहीर. ही विहीर पाहताना थक्क व्हायला होतं. म्हणजे ही विहीर आहे की भुयारी राजवाडा असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. म्हणजे बघा, विहिरीत उतरायला एक अलिशान जिना आणि कमान असलेला भरभक्कम दरवाजा, मध्यभागी दोन मजली महाल आणि दोन्ही बाजूला दोन विहिरी. साधारण शिवलिंगाचा आकाराची ही विहीर आहे. अष्टकोनी आकाराच्या विहिरीच्या आतील बाजूस वर चार वाघांची शिल्पे आहेत. विहिरीस अलिशान जिना आणि आत उतरण्यास चोरवाटा आहेत. या विहिरीवर 12 मोट चालत असत असे म्हणतात. नीट लक्ष देऊन पाहिल्यास 12 मोटेचे 12 चौथरे नजरेस पडतात. या विहिरीचे बांधकाम इसवी सन 1641 ते 1646 या दरम्यान श्रीमंत सौ विरुबाई भोसले यांनी केले. या विहिरीची खोली 110 फूट असून व्यास साधारण 50 एक फूट आहे. विहीर दोन टप्प्यात विभागली आहे. अष्टकोनी मुख्य विहीर आणि जोडून आयताकृती दुसरी विहीर. या दोन्ही विहिरींना जोडणारी दुमजली इमारत म्हणजे चक्क एक महाल आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आता बरेच जण मोठ्या सहलींना गेले असतील, पण ज्यांना यंदा अशा मोठ्या सहलींना जाणं शक्य झालेलं नाही त्यांनी आपल्याकडे महाराष्ट्रातच काही हटके ठिकाण बघण्याचा पर्याय आहे. सातारा जिल्ह्यातल्या लिंब गावात असलेली सुमारे 300 वर्ष जुनी बारामोटेची विहीर हे एक असंच प्रसिद्ध ठिकाण. इसवी सन 1719 ते 1724 या दरम्यान शाहू महाराजांची पत्नी वीरूबाई हिनं ही दगडी विहीर बांधल्याचं सांगितलं जातं. जवळपास 100 फूट खोल आणि 50 फूट रुंद असलेली ही विहीर गावकऱ्यांसाठी आजीवन पाण्याचा उत्तम स्रोत ठरली आहे. विहीर निर्माण करतेवेळी 3300 आंब्याची कलमं लावून इथे आमराईची निर्मिती करण्यात आली होती. पेशव्यांच्या, शाहूंच्या अनेक खाजगी बैठकी, निवांत क्षण यांना साक्ष असलेली ही विहीर प्रसिद्ध झाली ती तिच्या भिंतीवर कोरलेल्या व्याल आणि शलभ शिल्पामुळे. व्याल म्हणजे वाघांचे तोंड आणि सिंहाचे शरीर. ही शिल्प राज्याची समृद्धी आणि पराक्रमाचं प्रतीक ठरतात. विहिरीच्या दक्षिण दिशेला चार हत्तीवर आरूढ झालेल्या वाघाचं शिल्प दक्षिणेतील मराठ्यांचे वर्चस्व प्रदर्शित करते आणि उत्तरेकडे असलेली झेपावणारी व्याघ्रशिल्प पुढच्या उत्तरेकडील मोहिमेचा संकेत देतात. अष्टकोनी विहिरीच्या प्रत्येक कोनात नागदेवतेची मूर्ती आहे. विहिरीतील खासे बैठकीत कमळ, हत्ती, गणपती, मारुती ही शुभचिन्ह चितारलेली आहेत. या विहिरीचं सर्व बांधकाम हेमाडपंथी आहे आणि याची खूण म्हणजे विहीर बांधताना दगड एकमेकांना जोडण्यासाठी चुना, सिमेंट अशा कोणत्याही गोष्टीचा वापर केला नाही. संपूर्ण दगडातून अतिशय कोरीव शिल्प उभं केलं आहे. लिंब गावात कृष्णा नदीचा बांधीव घाट, आपटे ठाकूर या सरदारांचे वाडे अजूनही वारसे टिकवून आहेत. गावाला नदीकाठ असल्यामुळे गौतम, अगस्त्य, परशुराम ऋषी यांच्या वास्तव्याचे दाखले मिळतात. रामेश्वर, कोटेश्वर, भार्गवरामाचं अतिप्राचीन मंदिर, त्याची स्थापत्यशैली पाहण्यासारखी आहे. साहित्यिकांच्या भाषेत सर्वसंपन्न, आदर्श आणि कविकल्पनेतलं गाव अशी याची ख्याती आहे. बारा मोटेची विहीर लिंब गावामध्ये कसं जाल? सातारा शहरातल्या लिंब गावात स्थानिक बसनं आल्यानंतर रिक्षा, जीप अशा कोणत्याही वाहनानं विहिरीवर पोचता येते. 2011पासून पर्यटन स्थळांमध्ये विहिरीची नोंद झाली आणि या ठिकाणी स्थानिक छोट्या उद्योगांचा विकास होऊ लागला. सेंद्रिय हळद, कांदा, कडधान्य, पालेभाज्या पर्यटकांना इथं योग्य दरात मिळतात. या ठिकाणी उसाची गुऱ्हाळं, लिंबू सरबताचे ठेले, वडापावच्या गाड्या, जेवणाची सोय, पार्किंगची व्यवस्था उपलब्ध आहे.
मग चला तर आपण नक्कीच सातारच्या लिंब गावामध्ये जाऊन आपण या बारा मोटेची विहीर व्यवस्थित पाहूया. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला आणि ऐकला त्याबद्दल आपले धन्यवाद.